दैवत श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर एकाच वेळी पंचपरिवर्तन व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. या पंचपरिवर्तन व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान संजयजी देशमाने साहेब, जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार कार्यालयाचे प्रमुख श्रीमान अवताडे साहेब, या संस्थेचे प्राचार्य आदरणीय कांबळे साहेब आणि सर्व उपस्थित. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आज विद्यार्थ्याच्या समोर मांडायचं आहे, त्याचं एक इतिवृत्त पण द्यायचा आहे, तो असा की याच्यानंतर जे व्याख्यान होतात आणि व्याख्यानातून मुलांमध्ये ज्या काही देशाबद्दलचा जो काही अभिमान आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीने बाळगता यावा आणि देशाबद्दलचा जो अभिमान आहे तो प्रत्येकाने व्यक्त करता यावा, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आज आपण फक्त शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्तच एकत्र जमलोय अशातला भाग नाही आहे, तर इतिहासाची फक्त आठवणच काढायची नाही आहे, तर इतिहासामधून आपल्याला त्या प्रेरणादायी काही गोष्टी घ्यायच्या आहेत. आजचं निमित्त जो आहे तो शिवराज्याभिषेकाचा आहे, तर त्यातनं प्रेरणा काय घ्यायची आहे? छत्रपतींनी नेतृत्व, धैर्य, न्याय आणि स्वाभिमान या शिवमूल्यांची आपल्याला जीवनामध्ये एक मोठी जागा निर्माण करून दिली आणि आज आपण शिवरायाच्याच शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानंच पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये किंवा संपूर्ण जीवनामध्ये स्वयंशासन, स्वयं अनुशासन आणि स्वयंप्रेरणा या तीन गोष्टीवरती आपण पुढे जाणार आहोत. आता सरांनीच अगदी इतिहास सांगितला. दरवर्षी किंवा दरवेळेस अशी अपेक्षा असते की शिवराज्याभिषेक असेल तर आपण महाराजाबद्दलच बोलणार आहोत, पण आज तसं होणार नाही आहे. महाराजाबद्दल सरांनी बोलून गेले, पण मी महाराजाच्या ज्या काही प्रशासन होतं आणि प्रशासनाच्या अनुषंगाने आत्ताची परिस्थितीची सांगड घालतोय मी. आज फक्त आपल्याला एक शिवराज्याभिषेक दिन साजरा करायचा नाही, तर त्यांनी ज्या काही गोष्टी आपल्यासाठी दिल्या त्या आज कोणत्या परिस्थितीमध्ये आहेत आणि त्या परिस्थितीशी आपल्याला सांगड घालायची आहे. काय गरज पडली ह्या प्रतिज्ञेची, कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आपण, काय गरज आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत हे म्हणण्याची काय गरज आहे, का वाटतं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी म्हणण्याची काय गरज आहे? दररोज शाळेमध्ये आपण ही प्रतिज्ञा म्हणतो, राष्ट्रगीत म्हणतो, त्याचं काय कारण आहे? आणि दुसरी गोष्ट, ह्या सांगण्याचं तात्पर्य काय की ह्या तुमच्याच वर्गाला का निवडलं? काय वाटतं तुम्हाला? तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी कल्पना आली असेल किंवा तुमच्या सरांनी सांगितलं असेल की पंचपरिवर्तन व्याख्यान आपल्याकडे होणार आहे, त्याच्या अनुषंगाने आपल्याला किमान काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर काय वाटतं? नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचार हा विषय माझ्याकडे आहे. तात्पर्य असाच असणार आहे की तुम्हाला तुमच्याशी, तुम्ही ज्या तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानेच आपल्याला जायचं आहे पुढं. त्यामुळे तुमच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी बोलायच्या. मूलभूत कर्तव्य आणि मूलभूत अधिकार कुणाला सांगता येईल का? कुणाला सांगता येईल? फरक कोणी सांगू शकेल का आपल्या टीचर्स पैकी?
मूलभूत अधिकार पहिल्यांदा सांगा, कोणीतरी सांगा मुलांना.
एखादा एक अधिकार सांगा मला. सांगता येणार नाही. अधिकार एखादा सांगू शकाल? अधिकार कर्तव्य नाहीये, मतदानाचा अधिकार आहे पण कर्तव्य नाहीये असं म्हणायचं आहे. मग अधिकार काय आहे आणि कर्तव्य काय आहे? भारतीय संविधान कधी तयार झालं कोणाला सांगता येईल? बरं, प्रश्नावली ही याच्यासाठी आहे की किमान तुम्ही बोलावं म्हणून. प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्यावेच अशातला भाग नाही किंवा तुमच्याकडनं उत्तर बरोबरच येतील अशीही अपेक्षा नाही. अपेक्षा फक्त एवढीच आहे की आज आपल्याला चर्चा करायची, नेमकं यातनं काय मिळवायचंय किंवा नेमकं काय करायचंय हे समजून घ्यायचंय आपल्याला. काय सांगता येईल? संविधानाबद्दल बरेच लोक बोलून जातात, संविधानाबद्दल बरेच. कर्तव्य म्हणजे काय कोणाला सांगता येईल का? आपले कर्तव्य म्हणजे काय नेमकं काय सांगता येईल का?
प्रतिज्ञा घेतली ना आता.
आत्ता जी प्रतिज्ञा घेतली त्यातलं एकही गोष्ट तुमच्या लक्षात नाही राहिली, माहित नाहीये. भारताच्या संविधानामध्ये आर्टिकल कलम 51 अ मध्ये एकूण 11 मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत. त्यापैकी एक कर्तव्य सांगायचं मला. कर्तव्य आणि अधिकार वेगळे आहेत.
राईट्स ज्याला आपण म्हणतो आणि ड्युटीज. ड्युटी म्हणजे कर्तव्य आणि राईट्स म्हणजे अधिकार. आता राईट्स आपण अधिकारासाठी कुणी लढतो आपल्याकडे, बरोबर आहे. अधिकारासाठी आपण भांडण करायला जातो, माझा अधिकार आहे तो म्हणून तो. पण माझं कर्तव्य आहे हे म्हणून कोण करतंय? आता कर्तव्य म्हणजे काय की साधी गोष्ट आहे. साधी गोष्ट कर्तव्य म्हणजे काय की देशाबद्दलचा अभिमान बाळगणे. माझ्या देशातील सर्वांसोबत माझा जो काही संबंध असणार आहे तो ऋणानुबंधाचा असणार आहे. वडीलधाऱ्या माणसाचा मी मान सन्मान ठेवणार आहे, हे कर्तव्य आहे. पण कर्तव्य आपण आजपर्यंत कधी कर्तव्याकडे पाहिलं नाही, त्या दृष्टीने कधी पाहिलं नाही. आपण जास्तीत जास्त अधिकाराचा वापर करतो. अधिकार काय आहे हे आपल्याला माहिती आहे, पण बरेचसे अधिकार माहित नाहीयेत. कुठले अधिकार आहेत? अधिकार सांगता येईल कोणाला? जे सगळ्यात महत्वाचे अधिकार आहेत. ज्यावेळेस एखादी डिबेट सुरू असते त्या डिबेट्समध्ये सगळ्यात जास्त या गोष्टीवरती बोलल्या जातात, बरोबर आहे. डिबेट्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी का बोलल्या जातात की तुम्हाला माहिती मिळावी. म्हणजे सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला, हायकोर्टाने हा निर्णय दिला आणि तो कुठल्या कलमान्वये दिला किंवा कुठले राईट्स होते ते, त्या राईट्सच्या अनुषंगाने ह्या गोष्टी दिल्या जातात. पण आजपर्यंत आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे तशा पद्धतीने पाहण्यासाठी प्रयत्नच करत नाही. मग आमचा इंटेन्शन तोच आहे की या कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त गोष्टी तुमच्यापर्यंत कशा पद्धतीने पोचाव्यात. आता नागरिक कर्तव्य म्हणजे काय, तर एक ढोबळ मानाने एक साधी सोपी व्याख्या आपण म्हणूया, देशाच्या प्रगतीसाठी किंवा देशाच्या किंवा समाजातील एकमेकाशी जो सुसंवाद आहे किंवा प्रत्येक नागरिकाने जे पाळावे लागणारे ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याला आपण नागरिक कर्तव्य म्हणतो आपण. पण इंटेन्शन काय आहे की तो देशासाठी, आणि दुसरं काय आहे की तो अखंड असावा. म्हणजे आपल्या देशातील ज्याही गोष्टी आहेत, म्हणजे जे काही समाज आहे त्याच्यासोबत एकत्रितपणे सामाजिक जो काही सलोखा आहे तो टिकवण्यासाठी जो कर्तव्य आहे त्याला आपण नागरिक कर्तव्य म्हणतो आपण. जर नागरिक कर्तव्य हे आपल्यासाठी बाउंडिंग नाही आहेत, म्हणजे कंपल्शन नाही आहेत, संविधानामध्ये अशी तरतूद नाही आहे की तुम्हाला नागरिक कर्तव्य हे तुम्हाला पाळावेच लागणार आहे, पण तो आपला देश अभिमान आहे म्हणून आपल्याला ते आपण पाळणं गरजेचं आहे. पण अधिकार जे आहेत ते तुम्हाला 100% संविधानामध्ये त्यांना अधिकाराच्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. 5 अधिकार आहेत तुमचे जे संविधानामध्ये दिलेले आहेत. Right to speech, right to expression, right to education आलं त्याच्यामध्ये, तो कर्तव्यामध्ये येतो.
11 मूलभूत कर्तव्य सांगतो, त्याच्यावरती आपण त्या अनुषंगाने आपण एक एक गोष्टी बघूया. आपण आजपर्यंत हे कधी ऐकलत का बघा तुम्ही. मूलभूत कर्तव्य हे कोणाला सांगता आलं नाहीये, पण मूलभूत कर्तव्य जे आहेत ते सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आपल्या संविधानामध्ये आपण ज्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करतोय की आपण दोन्ही बाजूने विचार करणं अपेक्षित आहे. तर पहिलं कर्तव्य आहे संविधानाचं पालन करणं. आता संविधान म्हणजे काय हीच बाब सगळ्यात मोठी आहे आणि संविधान म्हणजे काय हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. फक्त संविधानाचं उल्लंघन होतंय किंवा संविधान बदलण्याचं काम करतात हे अशा पद्धतीने काही समाजामध्ये काही वेगवेगळ्या अफवा पसरतात. ऍक्च्युली ही गोष्ट करता येत नाही. भारताच्या संविधानामध्ये 1976 ला पहिल्यांदा जे काही बदल झाले, मार्गदर्शक तत्वे जे आले 51 अ मध्ये, जे मूलभूत कर्तव्य हे नव्हते, हे मूलभूत कर्तव्य त्यामध्ये घेतले गेले. 1976 ला पहिल्यांदा झालं. त्यावेळेस आणीबाणीचा काळ होता आणि बाणीमध्ये या सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून मूलभूत कर्तव्य त्यामध्ये समाविष्ट करण्यात आले. संविधान हे बदलता येत नाही. संविधानाचा जो काही ढाचा आहे तो ठरलेला आहे आणि तो 2/3 बहुमताने बदलावा लागतो आणि 2/3 बहुमत कुठल्याही आजपर्यंतच्या राज्यसत्तेकडे आलेलं नाहीये. तर बदलायचं म्हणल्यानंतर कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी करायचा हा एक विषय आहे. त्यामुळे आपण संविधानाबद्दल ही गोष्ट नंतर बोलूया, आपण काय करता येईल. पण संविधानामध्ये ह्या ज्या आर्टिकलच्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत त्याच्याच मध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत. संविधानाचं पालन करणं, जी संविधान पालन करण्यासाठी ज्या संस्था आहेत त्याला आपण न्यायपालिका म्हणू किंवा जे प्रशासन पालिका म्हणू, त्याचा आदर करणं हे मूलभूत कर्तव्यामध्ये. स्वातंत्र्य लढ्यासाठी आदर्शाचा आदर करणे म्हणजे आता भाई उद्धवरावजी ज्याचं नाव आपल्या संस्थेला आहे, हे सर्वांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी जे काम केलेलं आहे, म्हणजे आपल्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनासाठी, मुक्ती संग्रामासाठी यांनी सगळ्यात जास्त काम केलं आहे. म्हणजे अशा महान विभूतीचा आपण आदर करणं गरजेचं आहे की त्याचं पालन करणं. भारताची सार्वभौमता म्हणजे आपण अखंडता ज्याला आपण म्हणतो, एकता आणि अखंडता राखणे, देशाचं रक्षण करणे आणि आवश्यकतेनुसार राष्ट्रीय सेवा बजावणे. आता आणीबाणीच्या काळामध्ये कुठल्याही व्यक्तीला गव्हर्नमेंट हायर करू शकतं, म्हणजे जसं आपण मतदानाच्या काळामध्ये ही गोष्ट होते, म्हणजे राष्ट्रीय सेवेसाठी म्हणून कलेक्टरला अमर्यादित अधिकार असतात ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे आणीबाणीचा जर काळ लागला किंवा एमर्जन्सी लागली तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना करता येतात. तो कर्तव्य म्हणून पालन केला जातो. म्हणजे समजा आता भारतावरती युद्ध लादलं गेलं त्यावेळेस आपले सर्व लोक त्यामध्ये सेवा देण्यासाठी समाविष्ट होऊ शकतात, हे कर्तव्य आहे आपलं. सर्व भारतीयामध्ये बंधुता आणि सौहार्द वाढवणे, आपली सांस्कृतिक वारसा जो आहे तो वारसा जोपासणे आणि संरक्षित करणे.
आपला सांस्कृतिक वारसा आहे. भारत हा खूप ट्रेडिशनल, म्हणजे आधुनिक भारतामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी झाल्या आहेत की त्यातनं आपली जी संस्कृती आहे किंवा वारसा जो आहे तो टिकवण्याची जबाबदारी जी आहे ती आपली आहे, तो कर्तव्यामध्ये येतोय. पर्यावरणाचे संरक्षण करणे, जंगल, नद्या आणि वन्यजीव याची काळजी घेणे, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि मानवतावाद आणि सुधारणावाद विचार जोपासणे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे आणि हिंसाचार टाळणे, वैयक्तिक आणि सामूहिक क्षेत्रात उत्कृष्ट प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करणे आणि 6 ते 14 वयोगटातील मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे. हे 11 मूलभूत कर्तव्य आहेत. आता आपण किती व्हायलेट करतोय ते बघूया. आता याच्यापैकी किती लोक आपण पालन करतोय, म्हणजे आपल्या कर्तव्याचं भंग किती लोक करतात, यापैकी किती लोक कायद्याचं पालन करतात, म्हणजे कर्तव्याचं पालन करतात. काय वाटतं तुम्हाला? संविधानाचं पालन करतोय आपण? सांगेल कोण मला? संविधानाचं आपण पालन करतोय? करतोय. आज आपण इथं जे बोलतोय, मी जे बोलतोय ते संविधानाचं पालन होतोय म्हणूनच आहे. म्हणजे लोकशाही आहे तिथं. म्हणजे एखाद्याला राईट टू फ्रीडम आहे, फ्रीडम ऑफ स्पीच, जे बोलण्याचा अधिकार आहे. म्हणजे संविधानामध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, तुम्हाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे. तुमचे अधिकार तुम्हाला माहिती आहेत. सौम्य भाषेमध्ये आपण बोलणे, बोलतोय आपण कधी सौम्य भाषेमध्ये बोलतो इतरांसमोर? नाही. तर आपले मूलभूत अधिकार कोणते आहेत बघा. संविधानाच्या भाग 3 मध्ये हे दिलेले आहेत. 12 ते 35 कलम मध्ये आर्टिकल समानतेचा अधिकार, राईट टू इक्वॅलिटी, कलम 14 ते 18 मध्ये दिलेला आहे. स्वातंत्र्याचा अधिकार जो राईट टू फ्रीडम आहे, म्हणजे मुक्त संचार करण्याचा. आता एक्सेप्ट जम्मू अँड काश्मीर होतं, आता ऑल इंडिया झालेलं आहे ते. कारण का जम्मू आणि काश्मीरला 370 जो कलम होतं ते लागू केलेलं होतं, ते डिमॉलिश झालेलं आहे. त्यामुळे आता ऑल इंडियामध्ये आपण कुठेही फिरू शकतो किंवा कुठेही आपल्याला थांबता येतं. शोषणाविरुद्धचा कायदा, राईट अगेन्स्ट एक्सप्लॉयटेशन, जे कलम 23 ते 24. धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, right to freedom and religions, 25 ते 28. सांस्कृतिक व शैक्षणिक अधिकार, कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स, 29 ते 30. आणि घटनेनुसार उपचाराचा जे राईट टू रेमेडीज ज्याला आपण म्हणतो, कलम 32. म्हणजे कुठल्याही व्यक्तीला जर केव्हाही अटक केलं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याला थांबवता येतात, ते अटक का केली हे विचारणा करता येतात. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण कायद्यानुसारच करतोय का? आपण आज शिवराज्याभिषेक दिनानिमित्त ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडण्याचं कारण काय आहे की ज्या राजाने ह्या सगळ्या गोष्टी समाजासाठी केल्या आणि समाजामध्ये जे काही अधिकार दिले आणि त्या अधिकारानुसार जे कर्तव्य समाजातील आहे ते कर्तव्याचं पालन होतंय का? आता काय हनन होतंय? राष्ट्रीय एकता विरोधी कृती घडते का? काय वाटतं तुम्हाला? ही होते ही गोष्ट?
देशाच्या एकतेच्या विरोधात काही लोक देशाविरुद्ध घोषणाबाजी करतात, गोष्ट खरी आहे. म्हणजे तुम्हाला मूलभूत कर्तव्याचं आपण पालन करत नाहीये, जे मूलभूत कर्तव्य आहे त्याचंच आपण पालन करत नाही आहोत म्हणतो आपण. म्हणजे हे तुमचे अधिकार नाही आहेत, ते अधिकार जे आहेत ते तुम्हाला घटनेने दिलेले अधिकार आहेत, पण अधिकाराव्यतिरिक्त ज्या काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपल्या देशासाठी करणं अपेक्षित आहेत त्या गोष्टी कधीच होताना दिसत नाही. फुटीरतावादी चळवळीला आपण साथ देणं, नक्सलाइट ज्याला आपण म्हणतो, किंवा अतिरेकी विचारसरणी जी आहे, किंवा राष्ट्रविरोधात सोशल मीडियावरती काही गोष्टी पसरवणं, हे राष्ट्रीय एकतेच्या विरोधात हे काम आहे, हे मूलभूत कर्तव्याच्या अगेन्स्ट आहे. म्हणून राजद्रोहाचा जो काही गुन्हा दाखल केला जातो त्या ह्या आर्टिकलच्या अंतर्गत दाखल केला जातो. म्हणजे आपण याच ठिकाणी राहून जर इतर देशाबद्दल आपला अभिमान ठेवणं आणि आपल्या देशाबद्दलच्या विरोधात घोषणा देणं हे दुर्दैव आणि हे चुकीचं आहे. म्हणजे आपण आपल्या कर्तव्याचं हनन करतोय, कर्तव्याचं पालन करत नाही आपण. संविधानाचा आदर करणे किंवा राष्ट्रध्वजाचा अपमान करणे, बऱ्याचदा असं होतं की राष्ट्रगीत चालू असते पण आपण व्यवस्थित थांबत नाही किंवा काहीतरी बोलणं चालू असतं, संविधानाबद्दल अपशब्द बोलतो आपण, संविधानाबद्दलचा अनादर आपण व्यक्त करतो दुसऱ्यासमोर. हे आपल्या कर्तव्यात बसत नाहीये. आपल्या कर्तव्यामध्ये ही गोष्ट कुठलीच बसत नाही की जे आपण संविधानाच्या विरोधात आपण काम करायला पाहिजे. राष्ट्रगीत चालू असताना आपण उभं राहत नाहीये. म्हणजे दुर्दैवाने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असून सुद्धा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि आपल्या संविधानाचा अनादर करतो आणि राष्ट्रगीतचाही अनादर करतो. ही गोष्ट चुकीची आहे. म्हणजे संविधानाबद्दल खुले वक्तव्य काही ठिकाणी केले जातात. समाजामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की समाज एक संघ राहण्यासाठी जर आपण काही करायचं असेल तर अशा चुकीच्या गोष्टी होणं अपेक्षित नाहीये. पर्यावरणाचे संरक्षण न करणे. आता पर्यावरण हा कर्तव्य आहे आपलं, पर्यावरणाचं संवर्धन करणे हे कर्तव्य आहे, पण दुर्दैवाने पर्यावरणाचं सगळ्यात जास्त आपण नासाडी करतोय. जर आपण आपल्या नदी, तलाव वगैरे जर बघितले तर आज भयंकर परिस्थिती आहे. त्याला कारणीभूत फक्त मॅनमेड आहे, म्हणजे माणसाने तयार केलेल्या सगळ्या गोष्टी. जे मनुष्याला ज्या भौतिक सुविधा मिळतात त्या भौतिक सुविधाच्याच माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आपण निसर्गावरती ढकलून देतो. आज पृथ्वीचं तापमान जो आहे तो दरवर्षी वाढतोय. आता मागच्या एप्रिलमध्ये जर तुम्ही बघितलं असाल, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये साधारण 44.5 असा उष्णाचा तापमान होता, म्हणजे धाराशिवचा आपला तापमान होता, सोलापूरचाही तसाच होता. म्हणजे हे सर्व करण्याचं कारण काय की आपण ही पर्यावरणाचा ऱ्हास करतोय. पर्यावरण जर सांभाळून ठेवायचं असेल किंवा पर्यावरणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला बॅलन्सिंग करायचं असतील तर आपल्याला किमान नैसर्गिक संवर्धन करणं गरजेचं आहे. नदी नाले आणि सार्वजनिक ठिकाणी कचरा न करणे, व्यवस्थित या सगळ्या गोष्टी करणे. इतर देशामध्ये आणि आपल्या देशामध्ये फरक ह्याच गोष्टीचा आहे. त्या ठिकाणी कर्तव्याचं पालन केलं जातं, प्रायोरिटीज ह्या अगोदर दिल्या जातात, कर्तव्य हे अगोदर दिलं जातं, देशाबद्दल कुणीच बोललं जात नाही. एक उदाहरण दाखल म्हणतोय, स्वामी रामानंद तीर्थ एकदा जपानमध्ये ट्रेनमध्ये त्यांनी चालले होते आणि त्या काळामध्ये त्यांनी त्यांचा उपवास होता. उपवास म्हणजे तो फळाहारच घ्यायचे त्यांनी. ते फळाहार घेत असताना त्यांनी एका स्टेशनवरती उतरले आणि बघितले त्या ठिकाणी कुठं फळ मिळतंय का, तर त्यांना कुठंच फळ मिळालं नाही. तर त्यांनी काय केले की एवढं प्रवास करून येऊन सुद्धा एका स्टेशन, आणि जपानमध्ये ही गोष्ट झाली होती, मग त्यांनी येऊन बसले त्या ठिकाणी, परत त्यांच्या सीटवरती येऊन बसले आणि बसल्यानंतर आपण सहज बोलतोच ना, बोलून जातो, काय हे गाव आहे याच्यामध्ये काहीच मिळत नाही. मग स्वामीजी फक्त एवढंच म्हटले की स्वतःशीच पुटपुटले की काय ह्या देशामध्ये साधं फळ सुद्धा मिळालं नाही. तर शेजारीच एक जॅपनीज माणूस बसलेला होता. मग आता तो कसा समजून घेतला माहित नाही, पण त्यांनी काय शोधत होते ही गोष्ट त्याच्या लक्षात आल्यानंतर काय केलं, पुढच्या स्टेशनला तो माणूस उतरला आणि त्यांनी जाऊन स्टेशनवर मध्ये जाऊन जिथं फळं आहेत त्या ठिकाणी फळं आणून दिली आणि त्यांना सांगितलं की हे घ्या फळं म्हणून दिली. आता स्वामीजीला वाटलं की हा माणूस फळ विक्रेता आहे का की म्हणून तो आणून दिला, याचे पैसे किती झाले विचारले त्यांनी. तर त्यांनी पैसे नको म्हटले, पण फक्त एक गोष्ट करा म्हटले, तुम्हाला फळं मिळाले नाहीत म्हणून आमच्या देशाला नाव नका ठेवू. हे साधी गोष्ट आहे, याच्यामध्ये खूप मोठं लॉजिक आहे अशातला भाग नाहीये. पण बाहेरचा माणूस जर येऊन आपल्या गावाला किंवा आपल्या जिल्ह्याला किंवा आपल्या महाराष्ट्राला जर कोणी नाव ठेवलं तर साहजिक आहे कोणालाही वाटणं तसंच आहे. म्हणजे हे देशप्रेम आहे, तो देशप्रेम आपण टिकवणं अपेक्षित आहे. तर त्या माणसाची जे जे काही इंटेन्शन होतं तो देशाप्रती असलेलं प्रेम होतं आणि तो प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांनी दाखवून दिलं दुसऱ्याला की नाही, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे उपलब्ध होऊ शकतात किंवा या गोष्टी आम्ही त्या पद्धतीने करू शकतो. अशाच काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण करणं गरजेचं आहे. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान, आता बऱ्याच ठिकाणी बघा, आपण बसमध्ये बसल्यानंतर बसचं आपण नुकसान करतो. नुकसान करतो म्हणजे त्याचे सीट फाडतो, त्याच्यावरती नाव लिहितो आपण, जाता येता आपण कशावर तरी नाव करून जातो आपण, एखाद्या किल्ल्यामध्ये गेल्यानंतर नाव लिहितो वगैरे आपण. तर जे सांस्कृतिक वारसा जपण्याची जी गरज आहे ती गरज आपण त्या ठिकाणी दाखवतच नाही. म्हणजे जे कर्तव्य आहे त्याचं पालनच करत नाही आपण. तर दुर्दैवाने ह्या सगळ्या गोष्टी अनावधानाने होतात की इंटेन्शनली होतात, ह्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य आहेत ना. जे सार्वजनिक मालमत्ता, आपण ज्या सार्वजनिक जी मालमत्ता आपल्या टॅक्सवरनं तयार केलेली आहे, समाजामध्ये हे जे काही गोष्टी आलेल्या आहेत, आता तुम्ही ज्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकतायत ह्याच्यासाठी पण गव्हर्नमेंटनं पैसा दिलेला आहे. तो पैसा हा टॅक्स मधनं आलेला आहे. आज तुम्हाला जे काही शिकवणारे आहेत किंवा हा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो समाजातील जे टॅक्स पेई लोक आहेत त्यांच्याकडनं उपलब्ध झालेला पैसा आहे. मग हा पैसा आपलाच आहे. म्हणजे आपल्या संस्थेबद्दल जो अभिमान आपण बाळगायला पाहिजे किंवा आपण आपल्या इन्स्टिट्यूट बद्दल जो अभिमान बाळगायला पाहिजे तो देशप्रेमासारखा असावा. म्हणजे आपल्याला वाटायला पाहिजे आपल्या घरामध्ये कचरा असल्यानंतर आपण झाडून काढतो, पण आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये कचरा असल्यावर आपण कधी झाडत नाही. तो शिपाईचं काम आहे, तो त्यांचं काम आहे, आपण दुसऱ्याकडे ढकलतो. पण दुर्दैवाने ही गोष्ट जोपासणं काळाची गरज आहे. पण आज आपल्याला त्याच गोष्टीबद्दलच माहित नाहीये की आपण काय करतोय ते. त्यामुळं सार्वजनिक मालमत्ता म्हणजे दुसऱ्याची मालमत्ता आहे असं विचार न करता सार्वजनिक मालमत्ता ही माझीच आहे आणि ती माझी मालमत्ता देशासाठी अर्पण केलेली आहे आणि ते माझ्यानंतर दुसरा कोणीतरी त्याचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्या देशाचं जो कर्तव्य आहे तो पार पाडता येईल. शिक्षणाबद्दलची जी उदासीनता आहे, आता 6 ते 14 वयोगटापर्यंत RTE act नुसार सर्वांना मोफत शिक्षण दिलेलं आहे. मोफत शिक्षण असून सुद्धा बरेच पालक आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवत नाही. दुर्दैवाने ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विद्यार्थ्यापर्यंत त्या पद्धतीने पोहोचतच नाहीयेत. म्हणजे जे अपेक्षा आहे, आज आपण शिक्षणामध्ये मागे आहोत असं म्हणतोय आणि दुसरीकडे आपल्याकडे रोजगार मिळत नाही असं म्हणतोय. तुमचा जो ITI field आहे, जो याच्यामध्ये खरं तर हा मिनी IIM म्हटलं जातं, म्हणजे इंडियन मॅनेजमेंट ऑफ इन्स्टिट्यूट जो प्रकार आहे, म्हणजे भारतात सगळ्यात मोठ्या संस्था ज्या आहेत, ज्या ठिकाणी खूप मोठे इंजिनियर घडतात, त्याचा एक स्मॉल भाग आहे. पण आता पुढच्या काळामध्ये तुम्हाला ह्या सगळ्यात मोठ्या गोष्टीमध्ये होणार आहे. म्हणजे ITI ह्याला कॉर्पोरेट लुक येणार आहे, म्हणजे सगळ्यात चांगल्या इंटेन्शन ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. पण आपण कधीच त्या पद्धतीने त्या बाबीकडे बघत नाही. म्हणजे दुर्दैवाने ह्या सगळ्या गोष्टीचा जो काही आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टी आहेत किंवा ज्यातनं आपण समजूनच घेत नाही की काय प्रकार आहे. एवढे चांगले ट्रेड्स असून सुद्धा आपण त्या पद्धतीने त्याच्या व्यवस्थित तासिका करत नाही, अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपले कर्तव्य जे आहेत ते आपण पालन करत नाही. जोपर्यंत आपण आपल्या कर्तव्याचं पालन करणार नाही तोपर्यंत अशाच गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे आपण समजून घ्यायचंय की आपल्या कर्तव्याप्रती आपण काय करणं गरजेचं आहे. दुसरी जी बाब आहे वैज्ञानिक दृष्टिकोन. आता समाजामध्ये अंधश्रद्धा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली आहे. बुवाबाजी म्हणू आपण त्याला, किंवा एखादी गोष्ट ढोंगबाजी करणं किंवा वेगवेगळ्या प्रथा आपल्या भारतामध्ये आहेत, त्या प्रथाचं आपण अनुकरण करतो आणि त्याला आपण समर्थन देतो. खरं पाहिलं तर वैज्ञानिक दृष्टिकोन जर शिक्षण देत असेल तर वैज्ञानिक दृष्टिकोन जपणे ही काळाची गरज आहे आणि आपले कर्तव्य सुद्धा आहे. पण वैज्ञानिक दृष्टिकोन आपण जपत नसल्यामुळे अंधश्रद्धा पसरते आणि विज्ञान विरोधी विचाराचा प्रचार होतो. म्हणजे हे आपल्या कर्तव्याचं हनन होण्याचं एक कारण आहे. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे त्या पद्धतीने पाहणं गरजेचं आहे. या भारतीय मार्गदर्शक तत्वामध्ये म्हणजे आपल्या कर्तव्यामध्ये जरी शिक्षा हा गुन्हा दिला, म्हणजे कर्तव्याचं पालन जर केलं नसेल तर शिक्षा कुठे दिलेली नाहीये, पण काही ऍक्ट दिलेले आहेत. म्हणजे पर्यावरण ऍक्ट आहे, ज्याला आपण सार्वजनिक मालमत्तेचा ऍक्ट आहे, संरक्षणाचा कायदा आहे, बाल कामगार कायदा आहे आर्टिकल 23 नुसार. ह्याच्यामध्ये खूप मोठ्या शिक्षा दिलेल्या आहेत. जे तुम्हाला कर्तव्य पालन केलं नाही म्हणून तुम्हाला कुठली शिक्षा होईल असं काही नाहीये, पण काही पर्टिक्युलर आहेत गोष्टी, म्हणजे पर्यावरणाचा आहे किंवा ज्यामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास जर होत असेल तर तुमच्या विरोधात गुन्हा दाखल होऊ शकतो. वृक्षतोड करणे हा सुद्धा गुन्हा होऊ शकतो तुमच्या विरोधात. सार्वजनिक मालमत्ता म्हणजे समजा आता एसटीचं दगडफेक करणं वगैरे या सगळ्या गोष्टीवरती तुम्हाला म्हणजे गुन्हे दाखल करता येतात. तर एकंदरीत मूलभूत कर्तव्य आणि मूलभूत अधिकार हे आपण समजण्याचा प्रयत्न करत होतो. आता राहिल्या ह्या सगळ्या गोष्टी आपण बाजूला जर ठेवलं तर आजपर्यंत आपण मूलभूत कर्तव्यामध्ये आपण कितपत काम केलेलं आहे किंवा मूलभूत कर्तव्याच्या अनुषंगाने आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी होतात का? तुमच्याकडे सांगण्याचं तात्पर्य एवढाच होता की मुलांना मूलभूत कर्तव्य, तुम्ही 18 वर्ष झालेले आहात, आता 18 वर्षानंतर मूलभूत कर्तव्याचं पालन तुम्ही जास्तीत जास्त जर केलात तर एक देशाची जी काही जडणघडण आहे तो देश मजबूत होईल, देश अखंड राहील आणि देश अखंड जर राहिला तर आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने आपल्या देशामध्ये राहू शकतो. देशाबद्दलचा जो काही अभिमान आहे तो बाळगण्यासाठी म्हणूनच आपण शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आज आपण नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचारचा विचार आपण केलेला आहे. यामध्ये फक्त नागरिक कर्तव्य तुम्हाला काय आहेत हे समजून घेण्यापलीकडे जाऊन तुम्हाला आपल्या देशाबद्दलची जी काही आपलं मत आहे तो चांगल्या पद्धतीने कसं व्यक्त करता येईल किंवा चांगल्या पद्धतीने तुम्ही बाळगणं गरजेचं आहे. एखादी व्यक्ती टॅक्स भरतो म्हणजे तो देशाबद्दल अभिमान बाळगतो अशातला भाग नाहीये, पण टॅक्स भरणं म्हणजे हे तो कर्तव्य आहेच, पण तो टॅक्स आपल्या समाजासाठी जातोय आणि समाजामध्ये एक चांगल्या गोष्टी घडाव्यात, म्हणजे विविध गोष्टी आहेत, जसं स्कॉलरशिप मिळते, सार्वजनिक आरोग्य आहे, त्यामध्ये दवाखाने आहेत, आपल्याकडे शिक्षण आहे, कृषीच्या काही गोष्टी आहेत की ज्यामधून आपल्या समाजामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या समाजासाठी उपयुक्त ठरतात. मग ह्या सगळ्या गोष्टी उपयुक्त ठरण्यासाठी आपण देशाबद्दलचा जो काही अभिमान आहे तो बाळगणे गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला फक्त कर्तव्य पालन करणं आणि कर्तव्य शिष्टाचारच सांभाळणं हा फक्त फॉर्मॅलिटी म्हणून नाही, किंवा भारत माता की जय म्हटलं म्हणजे मी देशाचा अभिमान बाळगतो असं नाहीये, तर ते मनातून ह्या सगळ्या गोष्टी असणं अपेक्षित आहे. मनात जर ह्या सगळ्या गोष्टी असतील तरच ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, अन्यथा होऊ शकत नाही. आता दुसरी गोष्ट बघा की एकीकडे आता शैक्षणिक धोरणामध्ये खूप सारे बदल होत आहेत, जे तुम्ही खूप पूर्वीपासून स्किल बेस्ड एज्युकेशन करताय. आता NEP सुरू झालेला आहे, NEP 2020, 2020 पासून NEP सुरुवात झालेली आहे. म्हणजे NEP मध्ये आता सगळ्यात जास्त म्हणजे स्किल बेसवरती एज्युकेशन असणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला कौशल्य आधारितच शिक्षण मिळणार आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्ही कौशल्यावरतीच काम करताय, म्हणजे त्या इतर मुलांपेक्षा तुम्ही अगोदर तुम्ही इथं आलात, म्हणजे तुमचं त्यांच्यापेक्षा जास्तीत जास्त भविष्य चांगलं असणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सर्व विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही कौशल्याचा जो काही अवलंब आहे तो तुम्हाला करायचा आहे आणि जास्तीत जास्त आपल्या स्वतःचा जो काही विकास आहे तो करून घ्यायचा आहे. एकत्रित आपण ह्या सर्व नागरिक कर्तव्य आणि शिष्टाचार ही बाब तुम्ही समजून घेतलात अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारला तर चालेल, किंवा संविधानाबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही विचारू शकता, अन्यथा मी माझं थांबवतो. धन्यवाद.